सगळ्यात पहिले जागतिक पुस्तक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज आमच्या ऑफिसमध्ये आम्ही आमच्या स्टाफसाठी लायब्ररी सुरू केलेली आहे. त्यामध्ये आम्ही त्यामागचा संकल्पना अशी आहे की विविध विषयांची लोकांनी माहिती घ्यावी. व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या ज्ञानाच्या बाहेर मुळात पुस्तकं वाचावी, म्हणजे ज्ञान वाढवावं. वाचाल तर वाचाल असं म्हटलंच जातं, पण हे पुस्तकही झालं. ते एक पुस्तक घरी घेऊन जातील, जाऊ शकतील आणि एक 8 ते 10-15 दिवसात त्यांनी परत आणावं पुस्तक, दुसरं पुस्तक मिळेल. ॲट अ टाईम एक पुस्तक प्रत्येकाला मिळेल. आत्ता इथं लिमिटेड पुस्तकांकडनं सुरुवात करतो आहे, पण एक थोड्या दिवसात अजून बऱ्यापैकी भर पडेल अशी आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. कारण सगळ्या टीमचा मला रिस्पॉन्स जास्ती महत्त्वाचा आहे की त्यांनी वाचावं आणि त्याच्याविषयी त्यांनी अभिप्राय द्यावा.
Book Day, listen to what I say. I just read this book, I finished it done. I can't wait to get a new one. Time flies by when you're reading a book. Take a look and you'll know what I mean. Poems, comics, or magazines. Take a look and you'll see what I mean. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. Yeah.
Madam, आजच्या या पुस्तकाची लायब्ररी सुरू झाली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला खूप आनंद वाटतो की जसं आपण कॉलेज पूर्ण केलं, त्याच्यानंतर जरा वाचनामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं आम्ही दुरावलो गेलो पुस्तकांपासून. पण आता इथं Answer Computerनी आम्हाला एक चांगली संधी दिली की जेणेकरून आम्हाला त्याचे ज्ञान पण वाढेल आणि अजून काही नवीन नवीन वाचता येईल. खूप छान प्रोजेक्ट.
केतकी या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
मला खूप आनंद वाटतो आहे की नितीन सरांनी हा नवीन उपक्रम चालू केला आहे. त्यानिमित्ताने वेगवेगळी पुस्तकं आम्हाला वाचायला मिळतील.
मॅडम, या पुस्तकाच्या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
मला तर खूप बरं वाटतं आहे की आज लायब्ररी ओपन झाली आमच्या इथे, की पुस्तक वाचल्याने एवढं माइंडसेट एवढं बरं वाटतं ना की की म्हणजे विचार आपले खूप, ज्ञान खूप वाढून जातं. तर मी हे रोज आम्हाला वाचायला भेटणार ह्याचं मला खूप आनंद वाटते.
या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
सर, ॲक्च्युली व्हॉट्सअप म्हणजे हे पुस्तकं वाचायला आम्हाला दुसऱ्या लायब्ररीला जायला लागायचं, अर्धा अर्धा तास, एक एक तास तिथे वेटिंग करावे लागते. आता स्वतःचं झालं आहे ना, त्यामुळे खूपच आनंद होतो आहे की बाबा कधी पण आम्हाला काय वाचायचं असेल किंवा दुसरं काय करायचं असेल तर आपल्या स्वतःचं लायब्ररी आहे, तिथे येऊन आम्ही वाचू शकतो. त्यामुळे खूपच आनंद होतो आहे.
उपक्रमाबद्दल काय वाटतं?
सर, कसं आहे, ऑफिसमधून लायब्ररीमध्ये जायला मला वेळ मिळत नव्हता आणि माझी पुस्तक वाचण्याची खूप आवड आहे मला. त्याच्यामुळे सरांनी हा उपक्रम चालू केला, तेही जागतिक पुस्तक दिनाच्या दिवशी. त्यामुळे मला खूप आनंद आहे की मी कधीही पुस्तक घेऊन जाऊन वाचू शकते, कधीही कोणत्याही विषयावरचं मला ज्ञान लगेच मिळू शकतं.
मॅडम, या पुस्तकाच्या लायब्ररीबद्दल आता काय वाटतं?
खूप चांगलं वाटतं आहे. चांगला उपक्रम ऑफिसमध्ये सरांनी आमच्या चालू केला आहे, कारण या गोष्टींची खूप गरज आहे असं वाटतं आम्हाला. कारण शालेय जीवनानंतर जी आपली पुस्तक वाचण्याची प्रक्रिया थांबलेली असते ती मला वाटतं आता परत कंटिन्युटीमध्ये सुरू शकते. धन्यवाद.
हे छान उपक्रम केले सरांनी, नितीन सरांनी. पण पहिली गोष्ट आता सध्या मोबाईलपेक्षा हे पुस्तक वाचणं बरं. मोबाईल, व्हॉट्सअप, आपल्या सगळ्या व्हॉट्सअप आणि दुनियामध्ये आहेत सगळे. व्हॉट्सअप दुनियामध्ये सरांनी नवीन कल्पना केली. पुस्तक वाचून तुम्हाला काहीतरी ज्ञान भेटेल तुम्हाला. त्यामुळे चांगली कल्पना केली नितीन सरांनी. नितीन सरांना thanks आणि सरांचे आभार.